ही गोष्ट विसरता कामा नये. इतर पण कामाला निधी दिलाय आणि संविधान, घटना आणि लोकशाही आणि निवडणूक याबद्दल तर नेहमीच निवडणुका आल्यानंतर विरोधक आता संविधान बदलणार, घटना बदलणार, लोकशाही खतरे में, आता निवडणुका होणार नाही, इतकं धादांत खोटं बोलतात. मित्रांनो, असं कधी आपल्या देशामध्ये होणार नाही. मोदी साहेबांनी तर संविधान दिन साजरा करण्याचं काम मागं 75 वर्षात कुणाला जमलं नाही, ते मोदी साहेबांनी केलं. हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आज जगामध्ये अतिशय सुंदर देखणा अशा पद्धतीनं बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा इंदू मिलच्या परिसरामध्ये, तेही काम जोरात चाललेलं आहे. त्यालाही कुठेही निधीची कमतरता आम्ही पडू देत नाहीये. मग आपले छत्रपती संभाजीराजे असतील किंवा बाकीच्या सईबाई असतील, इतर अनेक ठिकाणी मालोजीराजेंचा समाधीचा जीर्णोद्धार असेल, असे प्रचंड कामं आपण हातामध्ये घेतलीत. जेवढे सांगेल तेवढं कमी आहे, परंतु माझी विनंती आहे, आज प्रचंड संख्येने भर उन्हामध्ये तुम्ही सुनेत्रा पवारांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल महायुतीच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं मी तमाम कार्यकर्त्यांना, तमाम मतदारांना, तमाम माझ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो. आणि आपण स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीनं समजून आपण सगळ्यांनी इथं देवेंद्रजी तुम्ही आहात, इंदापूरला हर्षवर्धन पाटील आणि दत्ता मामा भरणे आणि तिथले सगळे एकत्र आले, प्रवीण माने आणि बाकीचे सगळे, तर तिथं लीड 100% मिळालंच पाहिजे. ते मिळण्याच्या करता ते मदत करतायत. आमच्या पुरंदर हवेलीमध्ये विजय बापू शिवतरे असतील, जालिंदर भाऊ असतील, बाबाराजे त्या ठिकाणी असतील, अशोक टेकावडे असतील, आमचे बाकीचे त्याच्यामध्ये दिगंबर दुर्गाडे आणि सगळे सहकारी असतील, ते तिथं प्रयत्न करतायत. तिथंही आपल्याला लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही. बारामतीमध्ये लीड मिळणार का नाही हे बारामतीकरच सांगतील. त्याचबरोबर खडकवासला तर नेहमीच भाजपच्या पाठीशी उभा राहिलाय. अहो, तिथं रासपाला चिन्ह माहिती नसताना 65,000चं लीड दिलं. आता सगळ्यांनी काम केलं तर माझा खडकवासला देखील लाखाच्या पुढे लीड दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच पद्धतीनं मुळशी भोर वेल्हा ह्याच्यामध्ये कुलदीपजी कोंडे देशमुख आपल्या बरोबर आलेत, बाकीचे सहकारी आपल्या बरोबर आहेत आणि त्याच्यामुळं तिथंही चांगल्या प्रकारचं मताधिक्य त्या भागातली जनता दिल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. त्याचबरोबर आपला पुरंदर, बारामती, दौंडमध्ये आज जोडी चाललेली आहे.
Mister and Mrs Rahul Kul आणि आप्पा पण शेजारीच बसलेले आहेत. तर तुम्ही दोघं बरोबर असताना, प्रेमसुख कटारियाजी बरोबर असताना, वासुदेवराव काळे बरोबर असताना, बाकीचे सगळे आमचे सहकारी बाबा जाधवराव, बाबा जगदाळे हे सगळे बरोबर असताना आपण तिथं एकोप्याने काम करा. त्याच्यामध्ये तुम्ही आला तर तुमचेही कार्यकर्ते, तुमच्या कार्यकर्त्यांच्या विचाराचे मतदार ते पण त्या ठिकाणी बरोबर आले पाहिजे. ज्या ज्या गोष्टी देवेंद्रजींच्या समोर ठरल्यात त्या पूर्ण करण्याचा शब्द आजच्या सभेच्या निमित्तानं मी अजित पवार तुम्हाला सगळ्यांना देतो. आपण फुले, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंचा स्मारक देखील चांगलं करतोय. भिडेवाड्यामध्ये आपण काम करतोय. लहुजी साळवे स्मारकाचं आपण काम करतोय. मातंग समाजाच्या करता आरटी आपण आणलेलं आहे. खूप काही आपण केलेलं आहे, खूप काही अजून आपल्याला करायचं आहे. त्याकरता सुनेत्रा पवारांच्या घड्याळाच्या चिन्हाच्या शेजारचं बटन दाबा. काही जण म्हणतात ह्या नवख्या आहेत. अरे अजित पवार 91ला उभा होता, नवखा होता. तिथं सभा करताना हातपाय लटलट लटलट कापत होते, कारण नवीन सुरुवात होती. माणूस काही आईच्या पोटातच सगळं शिकून येत नाही, त्याच्यामुळं अनुभवातनं शिकत असतो. त्याकरता काळजी करण्याचं काही कारण नाही. शेवटी काम झालं पाहिजे. तुम्ही मत त्या ठिकाणी खणखणीत द्या, काम त्या ठिकाणी वाजून घ्या, अशा पद्धतीने मी विनंती करीन. महायुतीला तुम्ही सगळेजण मतदान करणार आहात असं हात वर करून तुम्ही मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगा. मी मुख्यमंत्र्यांचं पण मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचं आगमन झालंय. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. महायुतीचं, महायुतीचं, महायुतीचं. यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या सर्वांपुढे विचार व्यक्त करतील. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या शुभ हस्ते कुलदीप तात्या कोंडे देशमुख यांचा प्रवेश घेण्यात येत आहेत. विजयजी शिवतारे प्रवेश घेतात. सर्व शिवसेनेच्या तमाम पदाधिकाऱ्यांच्या वतीने, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने तात्या आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. महायुतीचा, महायुतीचा. एकनाथराव शिंदे आगे बढ़ो, अजीत दादा आगे बढ़ो, देवेंद्र जी फडणवीस आगे बढ़ो.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा. अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज. यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आपल्यासमोर मनोगत व्यक्त करतील.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवराय.